नमस्कार, आज आहे रविवार, संडे आहे आणि आज स्पेशल बनवणार आहे मी चिकन ग्रेव्ही चिकन बनवणार आहे आणि सोबतच फ्राईड चिकन बनवणार आहे. घावणे आहेत त्याच्यासोबत आणि सोलकडी वगैरे आहेत. स्पेशल गेस्ट आहेत, माझे सासरे येणार आहेत नाशिकवरून, तर त्यांच्यासाठी मी आज जेवण बनवणार आहे चिकन स्पेशल थाली. तर चला तर मग आता चिकन मी आणलेलं आहे, अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त आहे चिकन. आणि हे चिकनला एक लिंबू, आलं लसूण पेस्ट आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट लावायची, थोडंसं लाल तिखट आणि हळद आणि धना पावडर आणि थोडंसं मीठ मॅरिनेट करून आपल्याला फक्त अर्धा तासासाठी ठेवायचं. चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आधी आपल्याला लिंबू पूर्ण लिंबूमुळे काय आहे ना, चव छान लागते. हे चिकन रेसिपी आहे ती माझ्या ट्रेनमधल्या फ्रेंड आहेत, माझ्या ताई आहेत, त्यांनी मला सांगितलेली आहे. खूप छान लागते. फ्राईड चिकनसुद्धा त्याचंच जास्त वेगवेगळं काय आपल्याला करायची गरज लागत नाही आणि एकाच शॉर्टमध्ये दोन्ही रेसिपी होऊन जातात. तर ह्याला थोडं मी मीठ लावून घेते. कारण की चिकनला दही टाकलं की पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी बिलकुलही असायला नाही पाहिजे. आलं लसूण पेस्ट आहे आणि थोडीशी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर. आणि एकदम पाव चमचा असं गरम मसाला घेतला आहे आणि धना पावडर. आता हे आपल्याला अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अर्धा तास चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आता काळं वाटण करून घ्यायचं आहे. जे खोबरा कांद्याचं आहे, खोबऱ्या कांद्याचं काळं वाटण आहे ते करून घ्यायचं आहे. आणि सोबतच मी आता एक साईडला राईस लावणार आहे आणि घावणेसुद्धा करून घेणार आहे. तर चला, माझी जी डीप क्लिनिंग आहे ती संडेलाच होते, सकाळी उठल्यानंतर. आणि त्याच्यानंतर जी बाकीची पुढच्या आठवड्याची जी कामं आहेत, जी काही खोबरं किसून ठेवणं, हे करून ठेवणं, भाई साफ करून ठेवणं, हे सर्व हे करण्यात जातं आणि स्पेशल काहीतरी करण्यात जातं. पूर्ण रविवार हा असंच निघून जातो. तसं काय मी इथे घेतलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे.
पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी आहे. आणि आता कांदे घेणार आहे मी ह्या खोबऱ्याबरोबर. असं मला 3 कांदे तरी बास होतील. आणि खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे मी आता साईड बाय लगेचच कांदे कापून घेणार आहे. आणि इथे मीडियम साईजचे 3 कांदे मी घेतलेले आहेत. आणि मला माहिती नाही की या व्हिडिओमध्ये माझा आवाज कुठपर्यंत मोठा जातोय आणि बाहेरचा आवाजसुद्धा येत असणार, पण काय आहे ना, एडिटिंग माझी मग खूप लूज होते, एडिटिंग खूप लेट लेट होतं. व्हिडिओ तर शूट होतो पण एडिटिंग आठवड्याने वगैरे अशी होते, कारण की व्हॉइस ओव्हर द्यायला ना मला खरोखर वेळ मिळतच नाही. त्याच्यामुळे हे सर्व व्हॉइस ओव्हर जेव्हा देईल तेव्हा माझा एडिटिंग कंप्लीट होते. आता इथे मी कांदे कापून घेते पातळ असे. सोबतच मी लसणीच्या पाकळ्या टाकलेत, बारीकच आहेत ते, 10-12 असतील एवढं असं आलं घेतले, कारण की आलं लसूण वगैरे ही पेस्ट पण लावलेली आहे, मग जास्त अद्रकचंच टेस्ट नाही आली पाहिजे, त्याच्यामुळे. थोडंसं याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, मग कांदा मस्तपैकी खरपूस भाजला जाईल. तर इथे घावण्याचं पीठ सुद्धा रेडी झालेलं आहे. आणि हे तांदळाचं पिठाचे मी घावणे बनवणार आहे. तांदूळ रात्रभर भिजवून त्याचे सुद्धा मी घावणे बनवते, पण आता ह्यावेळी मी डायरेक्ट पिठाचेच बनवणार आहे. जे भाकरीचं पीठ असतं ना आपल्या तांदळाच्या, त्याचे घावणे बनवणार आहे. तिन्ही शेगड्या असल्यानंतर खूप इझी होतं आणि पटापट काम होतं. माझं एक साईडला कांदा वगैरे भाजला जात आहे, एक साईडला माझा भाताचं कुकर लागले आणि एक साईडला माझे घावणे होत आहेत. आणि घावण्याची ही जाळी आता मी घावणे आता एक एक करून ठेवत जाणार. तोपर्यंत अर्धा तास होतोय चिकन मॅरिनेट व्हायला. त्याच्यानंतरची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते.
पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत घावणे. आणि घावण्यांची रेसिपी मी आधी सुद्धा शेअर केलेली आहे. बिनपगारी माणसं आलेली आहेत जेवण बनवायला. खूप इंटरेस्ट आहे यांना जेवण बनवण्याचा. ए थांब, आधी काय करू नको. आमच्याकडे असं चालू असतं. लुडबुड लुडबुड. स्वरला भरपूर आवडतं जेवण बनवायला, है ना स्वर? हा, कांदा सुद्धा थंड झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे, कारण की वाटण करायचं आहे. थोडी कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठ आहेत ते मिक्स करणार आहे. जास्त कोथिंबीर घ्यायची नाही, नाहीतर मग वाटणाचा कलर ना हिरवा होतो. आता मी आता हे वाटण करून घेते. आता इथे मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेलाची क्वांटिटी ना थोडी जास्तच घ्यायची आहे. आता जे आपण चिकन मॅरिनेट केलेलं होतं ना अर्धा तासासाठी, ते आता आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तेल कमी जर वाटलं तर आपण वरतून टाकायचं आहे, पण तेलामध्येच फक्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे पाणी पूर्णपणे सुकत चाललेलं आहे आणि हे बघा चिकन आपलं फ्राय होत आहे एकदम मस्तपैकी. ह्या प्रोसिजरला ना अर्धा तास तरी जातो. स्लो टू मीडियम गॅसवरती आपण करत जायचं आणि चिकन आपोआप हे मांस असं लूज झालं की समजायचं की चिकन शिजलेलं आहे. पण थोडं डार्क डार्क स्पॉट पण दिसले पाहिजेत ना आपल्याला चिकनला, त्याच्यामुळे ना आपण थोडा असं हलवतच राहायचं जे ड्राय होईपर्यंत. हे बघा असं खाली लागून द्यायचं नाहीये फक्त. आता इथे मी गॅस बंद करणार आहे, कारण की हे चिकन ना पूर्णपणे ड्राय होत चाललेलं आहे. तर हे मी साईडला ठेवते आणि त्या फोडणी देऊन घेऊया आता. तर या कढईमध्ये आपण फोडणी द्यायचे. तर आधी पहिला काश्मीरी मिर्च टाकून घेतले मी कलरसाठी आणि थोडासा तेजपत्ता.
आता जे वाटण होतं ते आपण काढून घ्यायचं आहे पूर्ण. आता या वाटणामध्ये ना आपल्याला हळद टाकायची आहे, लाल तिखट, आणि धणे पावडर. तर हे पूर्णपणे ना आपल्याला जोपर्यंत तेल सेपरेट करत नाही ना हे वाटण, तोपर्यंत आपल्याला थोडं स्लो गॅसवरती हे वाटण सेपरेट करून घ्यायचं आहे. सॉरी, वाटण आहे ना हे, ते तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला स्लो गॅसवरती पूर्ण हलवत बसायचं आहे. स्लो टू मीडियम गॅस करायचं आहे. इथे वाटणाने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे बघा. आता ह्याच्यामध्ये ना जे फ्राय केलेले चिकन आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि ह्यातलं थोडंसं चिकन मी फ्राय केलेलं होतं ते काढलेलं आहे. फ्राईड चिकन झालेलं आहे आपलं ते, ते मी दाखवेनच, दाखवतेच म्हणजे. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे वाटणामध्ये. आणि अशा प्रोसिजरमुळे ना चिकन पीसेस आहेत ना ते असे व्हाईट व्हाईट आणि म्हणजे एकदम पीस एकदम असं फ्राय केल्यामुळे ना कलरफुल दिसतात आणि टेस्ट पण आतपर्यंत चिकनला एकदम मुरलेली असते, ज्युसी होतात एकदम. आणि अशा प्रकारे नक्की करून बघा, कारण की असे व्हाईट वगैरे चिकन असं दिसत नाही, मस्त कलरफुल येलो रेड असं मसाले हळद वगैरे मुरलेलं आहे ना, त्याच्यामुळे खूप छान वाटतं खायलासुद्धा आणि टेस्ट बघायलासुद्धा. <clears throat> आता जे वाटणाचं वगैरे पाणी आहे ना ते सर्व आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घालायचं, कारण की मी थिक ग्रेव्ही बनवणार आहे, सुकं बनवणार नाही आहे ना त्याच्यामुळे. आता इथे केवढी थिक ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला पाणी ॲड करायचे. मी जे मसाले वगैरे होते ना त्याचं पूर्ण पाणी घेतलेलं आहे सगळं पुसून वगैरे, आणि मला थोडंसं याच्यामध्ये पाणी अजून लागणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी मी ॲड करेन. आणि आता जास्त काही शिजवण्याची गरज नाही आहे, ऑलरेडी 90% तरी आपण चिकन फ्रायमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वरतून ना घरगुती मी मसाला टाकणार आहे, म्हणजे घरामध्ये मी केलेला आहे तो गरम मसाला, आणि सोबतच गरम मसाला विकतचा आहे तो थोडासा टाकणार आहे, खातू मसाला. तर इथे मी थोडासा खातू मसाला टाकते.
हा आमच्या कोकणामध्ये सुप्रसिद्ध मसाला आहे. आणि आता थोडं अर्धा चमचा फक्त मी गरम मसाला टाकणार आहे. आणि आता मॅरिनेशन करताना थोडंसं मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे थोडंसं आता मीठ टाकणार आहे मी वरतून, म्हणजे चवीपुरती. टेस्ट करून बघू शकतो आपण मीठ लागलं आहे की नाही. एकाच वेळी जास्त मीठ टाकण्याची गरज नाही आहे, नाही तर खारट होईल. एक उकळी आणून घेणार. थोडंसं झाकण ठेवते आणि 2 ते 3 मिनिटाची उकळी आणते स्लो टू मीडियम गॅसवरती. आणि इथे मी काढलेलं आहे ते थोडंसं फ्राईड चिकन साईड डिश म्हणून. आता इथे 2 ते 3 मिनटं, थोडी जास्तच झाली 2 मिनटं, तर इथे पाहूया मस्तपैकी तरी सोडलेली आहे चिकनने आणि चिकन फायनली रेडी झालेलं आहे. आता ह्यापेक्षा मी जास्त त्याला कुक करणार नाही आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकणार आहे गार्निशिंगसाठी आणि इथे चिकन ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आता ह्याला थंड केल्यानंतर आणखीन त्याला तरी सुटणार. गॅस बंद. सोलकडीची तयारी करायची आता. द्राक्ष खूप गोड आहेत अण्णा. मस्त इनफ आहे ही ग्रेव्ही. तर मग आजची ही चिकन स्पेशल थाली म्हणजे संडेची चिकन स्पेशल थाली कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीने करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हे भारी बनवलंय.
छान झालंय.
हा? नाही ना, अजून बघितलं कसं बनवलं?
<laughs> मॅरिनेट केलं तेच फ्राय केलं अण्णा.
हो का?
हां, नॅचरल व्ह्यू मिळाला मला. <laughs> झालंय बरोबर मीठ वगैरे मस्त. <laughs> स्वर हां, तिखट नाही झालंय ना?
नंबर.